आमचा रस्ता हरवला असे म्हणत मुख्य रस्त्यांसाठी नागरिकांनी आंदोलन सुरू केले. सिद्धिविनायक मंदिर, देशमुख हॉटेल परिसर, कारेगाव रोड येथे रस्त्यांसाठी उपोषण सुरू करण्यात आले आहे. मोठा मारुती ते उघडा महादेव पर्यंतच्या रस्त्यावर खड्डे पडल्याने या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. मागील 10 वर्षापासून खड्डेमय रस्त्यातून सदर भागातील रहिवाशांना प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यांसाठी वारंवार आंदोलने करण्यात आली तरी देखील रस्त्याचे काम सुरू करण्यात आलेले नाही.
हा कारेगाव रोड असाच प्रलंबित पडलेला आहे. यावर कित्येक जणांनी आंदोलनं केली, रास्ता रोको केला. आमच्या बुधवन साहेबांनी इथं म्हणजे स्वतः आत्मदहनाचा इशारा दिलता. खड्ड्यात झोपले काही जण. आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांना या रस्त्यासाठी निधी जो अशोकराव चव्हाण साहेबांनी उद्घाटन करून जो निधी याला उद्धव साहेबाच्या काळामध्ये जो रस्ता इथं म्हणजे निधी उपलब्ध करून दिलता, तर या शासनानं हा निधी परत नेला. तसंच आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांना या रस्त्यासाठी कोर्टात लढाई दिली. कोर्टात लढाई दिल्यानंतर हा रस्ता कोर्टानं राखीव केला. राखीव करून सुद्धा आज हा रस्ता झालाच नाही. इथं किती उपोषणं, इथं किती आंदोलनं करायचे आम्ही.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.